नमस्कार मित्रांनो, या मकर संक्रांतीला एक दुर्मिळ असा योगायोग तयार होत आहे. त्यामुळे या तीन राशींच्या जातकांच्या जीवनातील सर्व संकटांचा नायनाट होत आहे. अनेक लाभ आणि शुभ कार्याचे योग निर्माण होत आहे. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य धनुराशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक शुभ कार्य होत आहे. सूर्याचा पुत्र शनी मकर राशीत गेल्याने अनेक राशींच्या लोकांना लाभ होईल, तर अनेक राशींच्या लोकांनी काळजी घेणे आवश्यक आहे. जाणून घेऊया मकर संक्रांत कोणत्या राशींसाठी भाग्यवान लाभदायक ठरू शकते. आता आपण बघूया कर्क राशी. सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि या राशीच्या सातव्या घरामध्ये राहणार आहे. अशा स्थितीमध्ये या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये अपार यश मिळू शकते, तसेच भरपूर आर्थिक लाभही होऊ शकतोय. या राशींच्या जातकांचे काही खूप दिवसापासून रखडलेली प्रलंबित कामे असतील ती देखील पूर्ण होतील, तसेच संपत्तीही वाढू शकते. जुने मित्र भेटू शकतात. करिअरच्या क्षेत्रामध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल. याच्या मदतीने तुम्ही चांगले यश मिळवू शकता. जर तुमचा एखादा व्यवसाय असेल तर त्यातही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे आणि जर नवीन व्यवसाय सुरू करण्याचा असेल तर तुम्हाला एखादा चांगला भागीदार मिळू शकतो. आर्थिक स्थिती चांगली राहील. यासह आपण पुरेसे पैसे कमवण्यात यशस्वी होऊ शकता. लव्ह लाईफ चांगली जाणार आहे. आरोग्य उत्तम राहील. पुढील राशी आहे तुला राशी. या राशीत सूर्य चौथ्या भावात असणार आहे. अशा स्थितीमध्ये या राशींच्या लोकांच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. घरात फक्त आनंद येणार आहे. घरामध्ये काही शुभकार्य होऊ शकतात. करिअरच्या क्षेत्रामध्ये तुम्ही खूप यश मिळवू शकता. व्यवसायात तुम्ही केलेले धोरणे यशस्वी होऊ शकतात. यातून तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि आपण पैसे वाचविण्यामध्ये यशस्वी होऊ शकता. आईच्या तब्येतीची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. पुढील राशी आहे मीन राशी. या राशींच्या लोकांना खूप फायदा होऊ शकतोय. सूर्य या राशीच्या अकराव्या भावामध्ये स्थित आहे. या राशींच्या लोकांना बंपर लाभ मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. तुम्ही खूप यश मिळवू शकता. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक परिस्थितीमध्ये उत्पन्न वाढेल. याच्या मदतीने तुम्ही अधिकाधिक बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. लव्ह लाईफमध्ये बोलायचे झाले तर तुमच्या जोडीदारासोबत तुमचे नाते अधिक घट्ट होऊ शकते. तसेच चांगले आरोग्य राहणार आहे. आपल्याला जर या शुभयोगाचा फायदा होत नसेल तर एकदा आपण आपली जन्मकुंडली तपासून घ्या. जर आपल्या जन्मकुंडलीमध्ये ग्रह खराब स्थितीमध्ये असेल तर आपल्याला या शुभकाळाचा फायदा होणार नाही. त्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.